हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे आमची माती आमची माणसं. तर कसे आहात सगळे? तर सगळे मस्तच असाल. तर आता व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे आराध्याचा मेकअप. तर शेवटचा दिवस आहे आमच्या क्लासचा. तर त्याच्यासाठी आराध्याला मेकअप करून न्यायचं आहे, तर मॉडेल म्हणून. तर थोडासा प्रयत्न करते मी करण्याचा मेकअप. तर बघूया कसा होतोय. नक्की कमेंट करून सांगा पण मेकअप कसा होतोय ते. तर करा कंटिन्यू व्हिडिओ. आता कामं वगैरे घरातली सगळी आवरून झाल्यात, सगळी कामं झाल्यात. तर आता वाजल्यात 10:30 आणि आता मी मेकअपला सुरुवात करणार आहे. तर करा कंटिन्यू व्हिडिओ. बस करा. बघा माझी मॉडेल आता मी तयार केली आहे. बघूच आता तिथं गेल्यानंतर ना. करा कंटिन्यू व्हिडिओ. आणि जर तिथे गॉगल घालून दाखव. साऊथचा लुक बरोबर वाटतोय का नक्की कमेंट करून सांगा. आणि कशी दिसते आरू नक्की सांगा. आरू गोल फिरून दाखव. तर बघा, करा कंटिन्यू व्हिडिओ. वेदूला पण नेणार आहे, वेदूला ना आजीला पण घेऊन जाणार आहे कार्यक्रम बघायला. तर वेदूचं पण उरकले, आजीचं चाललंय डोकं विचारायचं चाललंय, आता झालंय आत्यांचं पण बऱ्यापैकी. आणि आता चाललोय आम्ही. इथं आम्ही गेल्यानंतर मॅडम वाटच बघत होत्या सगळ्यांची, म्हटल्या की कधी येतात कधी नाही, तर चाललेलं वाट बघायचं. तर बघा इथं मी गेल्यानंतर शूट घेतलं होतं. छान सगळे आवरून आलेले, मस्त आवरून आलेले. तर आराध्याचा पण मेकअप कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढे बघा मॅडमनी काय सांगितले.
ती नोकरी करते, बिझनेस करते म्हणून ती नाही, ती तिची मजबुरी आहे म्हणून ती करते. आणि हल्ली एकानं कमवायचं आणि दहानं खायचं राहिलं नाही पहिल्यासारखं, खूप प्रचंड महाग झाले. त्याच्यामुळं आपण जरा थोडंसं आपला हातभार लागला पाहिजे. तुम्हालाही शिकवलं याचा फायदा झाला पाहिजे.
तुम्ही जेव्हा सतत कराल तेव्हा तुम्हाला ते जमेल. एखादी आपण गाडी चालवायला घेतली तर जेव्हा आपण सतत चालवू तेव्हा चालवायची ना चांगली. तसंच कुठल्या पण बिझनेसचं आहे, जेव्हा आपण सतत एखाद्या गोष्टीचं ट्रेन करू तेव्हा आपण ट्रेन होणार आहे. आणि मग आपण काय केलं पाहिजे, तर शेजारच्या मुली ट्राय केलं पाहिजे. कुणाकडे लग्न आहे, ए मला पैसे नको, तू तुझं प्रॉडक्ट आणि मी तयार करते सगळ्यांना, हे केलं पाहिजे. म्हणजे त्यांना काय होणार आहे की तुम्ही तयार होणार आहे चांगलं, तर तुमचे.
मॅडमनं सांगितलेलं तर तुम्ही ऐकलंच असाल, खूप छान सांगितलं. तसाच प्रयत्न करा सगळ्यांनी असं मला म्हणायचं आहे, कारण की खूप छान पद्धतीत त्यांनी सांगितलं आहे कसं करायचं काय करायचं. तर इथं सर पण थोडंसं सांगत होतं, तर म्हटलं ठीक आहे, थोडासा व्हॉइस ओव्हर द्यावा आपण, कारण की लय कालवा चाललेला. तर इथं सत्कार वगैरे झालं, म्हणजे आल्यानंतर मग सरपंचाला वगैरे उपसरपंच वगैरे सगळ्यांना सत्कार केला सगळ्यांचा. खूप छान गिफ्ट पण आणलेली, झाडं आणलेली, खूप छान स्वागत झालं त्यांचं. तर थोडाफार डान्स केला आम्ही मग एन्जॉय म्हणून. सगळं झाल्यानंतरनं, भाषण वगैरे झाल्यानंतरनं, सगळ्यांचं बोलणं वगैरे झाल्यानंतरनं मग थोडासा डान्स केला. तर ते काही क्लिप मी घेतल्या नाही कुणाच्या भाषण वगैरे केलेलं नाही, कारण की ते लक्षातच नाही, ऐकण्याच्या नादात लक्षातच आलं नाही माझ्या शूट घ्यावं म्हणून. आणि थोडंसं माझं शूट आराध्याने घेतलं होतं, ते काय व्यवस्थित घेतलं नव्हतं, ते पण काय नाही. मग मॅडमच्या मोबाईलमध्ये घेतलेलं ते मला पाठवलं, नंतर मग मी तुमच्याशी शेअर करते, तर तुम्हाला पुढं बघायला भेटेल. आणि फुगड्या वगैरे केल्या, थोडासा डान्स केला आणि फुगड्या पण घातल्या. आणि मॅडमनं पण खूप सपोर्ट केला आम्हाला, क्लासच्या मॅडमनी खूप छान पद्धतीत शिकवलं, त्यांचे धन्यवाद. सरपंच, उपसरपंच, सदस्य सगळ्यांचे धन्यवाद, धनश्री वगैरे, कारण की त्यांच्यामुळे एवढा एन्जॉय आम्हाला करायला भेटला, एवढी मजा मस्ती. आणि इथं पण चांगलं गाणं लावलेलं, पण म्हटलं नको बाई, कॉपीराईट वगैरे बसेल म्हणून गाण्यांचा आवाज कुठंच दिला नाही मी तुम्हाला. मॉडेल बघा कशी इथे, एवढ्या खुश होत्या ना सगळ्या, लय खुश होत्या. म्हणजे थोडक्यात पण चांगला एन्जॉय केला आम्ही, थोडक्यात पण खूप सुंदर एन्जॉय केला. आणि इथं रॅम्पअप केलं, प्रत्येकीने वेगवेगळ्या स्टाईलमध्ये केलं, खूप छान केलं. आणि प्रत्येकीनं बऱ्यापैकी तर मुलगीच आणलेली स्वतःची, कारण की मुली आहेत त्यांनी मुलगीच आणलेली. त्यामुळं मॉडल कुठं हुडकत बसा, कुणाला म्हणायचं बाई तुला मॉडल करायचं आहे, असं करायचं आहे, तर त्याच्यापेक्षा आपली पोरगी होती, मग पोरगीलाच प्रत्येकीनं म्हणजे ज्याचं त्यानं मुलगीलाच आणलेली करून, त्यामुळं प्रत्येकीचा बघा आता म्हणजे थोडं थोडं घेतलं आहे शूटिंग, जास्त काही घेतलं नाही. जेवढं माझ्याकडं शूटिंग होतं तेवढं मी तर ह्याच्यामध्ये हे केले, टाकले. आराध्याने घेतलेले काय एवढं व्यवस्थित वाटत नाही, कारण की त्याच्यात कुणाचं चेहरा दिसेना झालं, तर म्हणजे एवढं व्यवस्थित नाही घेतलं तिनं बायकांच्यातनी. ते इथं बघा आम्ही दोघी.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आराध्याचा मेकअप कसा झाला आहे नक्की आराध्यासाठी एक कमेंट करा. तर भेटूया आपण आता नवीन व्हिडिओमध्ये. तर हे थोडे काय फोटो होते ते तुमच्याशी शेअर केलेत. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.